राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ताज्या झटपट बातम्या या महत्त्वाच्या बातमीपत्रात आपण बघणार आहोत. शेतकऱ्यांसाठी आनंददायक बातमी कृषी मंत्र्यांकडून आलेल्या आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आदेशानुसार शेतकऱ्यांना आता हा फायदा होणार आहे. हे बातमीपत्र आपण सुरुवात करूया. मका, ज्वारी, बाजरी, भुईमुगाच्या क्षेत्रात यावर्षी झाली वाढ. राज्यात यंदा साडेचार लाख हेक्टरवर उन्हाळी पिके, मात्र अतिशय जास्त तापमान असल्याने या उन्हाळी पिकांवर परिणाम होत आहे. कापूस बियाणे विक्री पंधरा मे पासून सुरू, एक जून नंतरच लागवड करण्याचे कृषी विभागाचे आवाहन, तर त्यानुसारच जून आणि मे मध्ये नियोजन करण्याचे आवाहन. वाढत्या उन्हामुळे सोलापूरकरांची होरपळ, उन्हाचा पारा पंचेचाळीस अंशांकडे, शेती कामांवर परिणाम, तर त्यामुळे अनेक उष्माघाताने सुद्धा बळी जात आहेत. साखर उत्पादनात ठरणार उत्तर प्रदेशच अव्वल. उत्तर प्रदेशात अकरा, महाराष्ट्रात एक तर तमिळनाडूत सात कारखाने सुरू असल्याची माहिती. अमरावती अमरावती नागपूर बाजारात आले दर दबावात, उत्पादन खर्चाच्या भरपाईचा प्रश्न निर्माण, त्यामुळे या शेतकऱ्यांना फटका. साखरेच्या एम एस पी वाढीसाठी साखर उद्योग आक्रमक. एफ आर पी वाढवताना शा साखरेच्या किमती वाढवाव्यात असा कायदा आहे, पण केंद्र सरकारने याकडे दुर्लक्ष केल्याने साखर उद्योग आक्रमक झालेला आहे. सातबारावरील कालबाह्य नोंदी होणार कमी, जिवंत सातबारा मोहीम राबवण्यास प्रारंभ. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही घोषणा केलेली आहे. दुधाच्या उत्पादनात वीस टक्के घट, उन्हाचा उत्पादनावर मोठा परिणाम. राज्यात मागणी असूनही पुरेसा दर मिळाना, तर चाऱ्याचे दर अनेक वेळा वाढल्याने उत्पादनात सुद्धा नफा भेटत नाही. गुलाबी बोंडअळीला प्रतिकारक तंत्र विकसित, राष्ट्रीय वनस्पती संशोधन संस्थेकडून शेतकऱ्यांना दिलासा, यामुळे फायदाच होणार. हिंगोलीमध्ये सोयाबीन हळदीच्या दरात नरमाई, सोयाबीन चार हजार दोनशे नव्वद तर हळदीला तेरा हजार रुपये क्विंटल दर, त्यामुळे दर हा कमी झालेला दिसत आहे. पाकिस्तानशी आयात निर्यात बंद. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानच्या आर्थिक नाड्या आवळण्यासाठी भारताने आता पाऊल उचललं असून आता जी अगोदर आयात निर्यात चालू होती ती बंद करण्यात आलेली आहे. देशातील कापसाची उत्पादकता वाढवणे शक्य आहे, साऊथ एशिया बायोटेक्नॉलॉजिकल सेंटरच्या अभ्यासातील निरीक्षण. तर कापूस उत्पादनात पाण्याचा आणि खतांचा कार्यक्षम वापर वाढवण्यासाठी मदत.
ऊसाच्या एफ आर पीत दीडशे रुपयांनी वाढ, केंद्रीय मंत्रिमंडळाचा बैठकीत निर्णय. केंद्र सरकारने ऊसाच्या एफ आर पीत दीडशे रुपयांनी वाढ केलेली आहे. त्यामुळे पंचवीस ते सव्वीस यासाठी दहा पॉईंट पाच. भारत पाक तणावामुळे सुकामेवा महागणार. अफगाणिस्तानमधील आयातही दुबई मार्गे परवानगीविना सीमेपलीकडील ट्रक अडकलेले आयातीचे दर हे वाढलेले दिसत आहेत. वर्ध्यातील बाजारात रत्नागिरी देवगडचा हापूस बाजारपेठेत इतर आंब्यांना देखील मागणी. बाजारात हापूस आंबे सध्या एक हजार ते बाराशे रुपये डझनप्रमाणे विक्री केले जात आहेत. मे महिन्यात उन्हाचा चटका कायम राहणार. महाराष्ट्रात उष्ण लाटांची शक्यता. सरासरीपेक्षा अधिक पाऊस सुद्धा होणार. तीव्र झळामध्ये होरपळणाऱ्या महाराष्ट्राला मे महिन्यातही चटक्याचाच अनुभव असणार आहे. मराठवाडा दुष्काळमुक्तीच्या वल्गना फक्त कागदावरच. कृष्णा खोऱ्यातील अतिरिक्त पाण्याला कायदेशीर अडथळा. मराठवाड्यातील पस्तीस टीएमसी पाणी वळवण्याबाबत प्रश्नचिन्ह कायम. पंतप्रधान मोदींकडून लष्कराला मोकळीक. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानच्या नांग्या ठेचण्यासाठी भारतीय सुरक्षा दले सज्ज झालेली असताना मोदी यांनी लष्कराला मोकळीक दिलेली आहे. शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई कमी मिळणार. सुधारित पीक विमा योजनेस मंत्रिमंडळाची मंजुरी. एक रुपयात पीक विमा बंद. देवेंद्र फडणवीस आणि महायुतीवर शेतकरी नाराज. रिफाईंड पाम तेलावरील आयात शुल्क वाढवा, एसईचे अध्यक्ष संजीव अस्थाना यांची मागणी. इंडोनेशिया आणि मलेशियाने कच्च्या पाम तेल निर्यातीवर शुल्क लावून रिफाईंड पाम तेल निर्यातीला प्रोत्साहन दिलेले आहे. सुक्या मासळीच्या दरात सुधारणा. सोड्याला प्रति किलो बाराशे ते सोळाशे रुपये दर. सिंधुदुर्ग जिल्ह्यात हे दर सध्या प्रति किलो रुपयापर्यंत मिळत आहेत. भारतातील पोल्ट्री उद्योग निर्णायक वळणावर. सी एल एफ एमचे अध्यक्ष दिव्यकुमार गुलाटी यांची माहिती. पोल्ट्री उद्योगासमोर खाद्यावरील वाढता खर्च हा मोठा प्रश्न आहे. साखरेच्या किमतीत वाढीची शक्यता. मेचा साखर विक्री कोटा कमी. गेल्या वर्षीच्या तुलनेत मेचा कमी झालेला साखर कोटा कारखान्यांच्या पथ्यावर पडेल असंच दिसतं. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या अशा शेतीविषयी झटपट अशा बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन तुम्हाला शेतीविषयी बातम्या बघायला मिळतील. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.